स्वामित्व योजनेअंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशभरातील पन्नास लाखाहून अधिक घर मालकांना मालमत्ता कार्डचं या योजनेअंतर्गत वाटप करण्यात येणार आहे. Wardha येथील जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार असल्याचं भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांनी सांगितलंय. स्वामित्व योजनेअंतर्गत होणाऱ्या लाभाचे फायदे या पत्रकार परिषदेमध्ये सांगण्यात आले. तसेच यावेळी भाजपाची सदस्य नोंदणीबाबत सुद्धा माहिती देण्यात आली आहे. यामध्ये एक लाख सव्वीस हजार सदस्य नोंदणी आतापर्यंत झाली असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सदस्य नोंदणीच्या आधारावर भारतीय जनता पार्टी होत असतात आणि म्हणून संपूर्ण maharashtraत आणि Wardha जिल्ह्यात आम्ही या एक जानेवारीपासून या सदस्य नोंदणीला सुरुवात होणार आहे. आज आमची जिल्ह्याची कार्यशाळा झाली. अठ्ठावीस तारखेला Wardha विधानसभेच्या मंडळ स्तरावरच्या कार्यशाळा त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. एकोणतीस तारखेला आर्वी मतदारसंघातल्या मंडळ स्तरावरच्या कार्यशाळा आहे. तीस तारखेला हिंगणघाट मतदारसंघातल्या या देवळी पुलगाव मतदारसंघातल्या कार्यशाळा आमच्या होणार आहेत. त्या कार्यशाळेमध्ये बूथ स्तरावरचे.